मोपाजी, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम जोरात सुरू आहे.
बरोबर.
तुम्ही तुमच्या पत्नीला घेऊन नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये गेला होता, काय फॉर्म भरलाय?
हा, आज आज सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना या पक्षाच्या तिकिटावर हा फॉर्म आज भरलेला आहे.
दोन शिवसेना आहेत.
हा, तर धनुष्यबाण जे आहे, तर धनुष्यबाण म्हणजे एकनाथजी शिंदेसाहेब माननीय उपमुख्यमंत्री यांच्या पक्षाच्या वतीनं हा आज फॉर्म भरलेला आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आर पी आय ही युती आहे. युतीच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायला लावला होता, फॉर्म भरलेला आहे. उद्या या ठिकाणी जुन्नर शहरातील भारतीय जनता पार्टी, त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गट या गटाच्या वतीनं सगळे ए बी फॉर्म वाजत गाजत येऊन या ठिकाणी आम्ही भरणार आहोत. सर्व उमेदवार त्या ठिकाणी येणार आहेत. गणपती मंदिर, रविवारपेठ ग्रामदैवत ते नगरपालिका अशी ती मिरवणूक या ठिकाणी निघेल आणि त्या ठिकाणी मग ए बी फॉर्मचं वाटप सगळ्यांना केलं जाणार आहे.
आता मागच्या वेळेला शिवसेनेने तुमचा काटा काढला होता, आता पुन्हा शिवसेनेकडे गेला.
ज्यांनी काटा काढला होता ते आता घरी आहेत, ते पण पक्षात काही राहिलेले नाही. त्यावेळेचे ते पदाधिकारी मोठे होते, त्यांच्या हातात सगळं होतं. परंतु गेली नऊ वर्ष आम्ही आमचा विचार सोडून कुठेही गेलेलो नाही. ज्या पक्षात होतो त्याच पक्षात आजही गेली सत्तेचाळीस वर्ष आम्ही त्याच विचाराने, म्हणजे हिंदुत्ववादी विचारसरणीचे आम्ही माणसं आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल यांच्या माध्यमातून आम्ही कार्यरत आहोत. त्यामुळे आमची विचारसरणी जी आहे ते हिंदुत्वाची विचारसरणी असल्यामुळं शिवसेना आणि भाजप यांनी आमचा विचार करावा असं या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं. तर यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला यावेळेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या वतीनं धनुष्यबाण याचा एबी फॉर्म आम्ही तुम्हाला देणार आहोत.
आता मागच्या निवडणुकीमध्ये थोड्यावरनं तुमची संधी हुकली, आता कसर कशी भरून काढणार पत्नीच्या रूपाने?
या ठिकाणी ओबीसी महिला या प्रवर्गासाठी नगराध्यक्षपद राखीव झालेलं आहे. गेली अनेक वर्ष म्हणजे दहा वर्ष या ठिकाणी मी नगरसेवक म्हणूनही काम केलं, गटनेता म्हणूनही काम केलं, परंतु माझी नगराध्यक्षपदाची जी संधी होती ती पक्ष बांधणीच्या याच्यामुळे ती वेळोवेळी माझी निघून गेलेली आहे. पण या वेळेला जी संधी आहे ती भारतीय जनता पक्षही आमच्याबरोबर आहे, शिवसेनाही आमच्याबरोबर आहे, आर पी आय पण आमच्याबरोबर आहे. त्यामुळे ही निवडणूक एक लाख टक्के आम्ही धनुष्यबाणाच्या चिन्हावर जिंकणार म्हणजे जिंकणार. मागच्या वेळेला जे होतं त्यावेळेला आम्हाला तिकीट नव्हतं, आम्ही अपक्ष या अपक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढली आणि चिन्ह यायला आल्यावर आम्हाला फक्त पाच दिवसच नागरिकांपर्यंत मतदारांपर्यंत चिन्ह पोहोचायला वेळ मिळाला. त्यामुळे तो वेळ जो आहे तो या वेळेला आम्ही कव्हर करणार आहोत आणि या ठिकाणी उद्या ए बी फॉर्म दिला की आम्ही आमची प्रचाराची रणधुमाळी सुरू करणार आहोत.
जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभागामधल्या अनेक मतदारांची नावं दुसऱ्या प्रभागामध्ये गेलेले आहेत. प्रशासनाचा सावळा गोंधळ पाहायला मिळतो. हा ही वस्तुस्थिती का अफवा आहे?
नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत असताना जुन्नर शहरामध्ये असलेल्या सर्व मतदारांची आम्हाला गरज आहे. त्यामुळं फक्त या ठिकाणी मतदान सुकर व्हावं याकरता ज्या ज्या प्रभागात ज्याची त्याची नावं आहेत ती त्या त्या ठिकाणी राहावं याकरता आम्ही आग्रही होतो, कारण सर्वांचं मतदान हे कोणत्याही प्रभागातलं असलं तरी आम्हाला मिळणार आहे.
विजन काय असणार आहे?
विजन या ठिकाणी अनेक विजन आहेत आमची. सर्वात प्रथम जे विजन आहे ते आमचं या ठिकाणी जुन्नर शहरातील अनेक वर्ष जो रस्त्यांचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, हा प्रथमतः या ठिकाणी मार्गी लावायचा आहे. दुसरा एक विषय आहे तो भाजी मंडईचा विषय आहे, तो पण या ठिकाणी मार्गी लावायचा आहे की अनेक वर्ष आणि आपली जी जुन्नर नगरपालिका आहे छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी आहे, या शिवजन्मभूमीमध्ये आता आपल्याला या ठिकाणी अनेकविध सामाजिक म्हणा किंवा विकासाची कामं या ठिकाणी करायची आहे. माननीय उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याचे आत्ताचे आमदार माननीय शरददादा सोनवणे असतील, आशाताई बुचके असतील, जिल्हा प्रमुख प्रदीपदादा कंद असतील, माननीय अंकुशजी लांडगे महेशजी लांडगे साहेब असतील, यांनी सुद्धा ही उमेदवारी मिळण्याकरता भरपूर या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उद्या जर ए बी फॉर्म मिळाला तर जुन्नर शहराचा विकास भरपूर निधी आणून आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
जुन्नर शहरामध्ये कत्तलखाना नको अशी भूमिका तुमची यापूर्वी होती. ती भूकी त्या भूमिकेला आजही स्टिकअप आहे? भूमिकेत काही बदल झाला?
छत्रपती शिवरायांची ही शिवजन्मभूमी आहे. शिवरायांचा आदर्श सर्वांसमोर असावा. या ठिकाणी कत्तलखाना एक शंभर टक्के नाही तर लाख टक्के नको आहे, कारण या ठिकाणी कत्तल होऊन ज्या पूर्वी जे पशु होते आणि आत्ताचे जे पशु आहेत याच्यामध्ये संख्येत सुद्धा मोठी घट झालेली आहे. कालांतराने आपल्याला कळणार नाही की गाय कोणती होती, बैल कसे होते, काय होते, येणाऱ्या पिढीला ते सुद्धा कळणार नाही. इतक्या मोठ्या कत्तली या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यामुळं कत्तलखान्याला कोणत्याही परिस्थितीत आम्ही या ठिकाणी परवानगी देणार नाही.
ताई, आता तुम्हाला जुन्नरकर जनता नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसण्याची दाट शक्यता आहे, कारण तुम्हाला शिवसेनेचा, भाजप दोघांचाही पाठिंबा आहे. मधुकर काजळे यांचं चांगलं काम राहिलेलं आहे. तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल?
सर्वांनी मतदान करावे.
जुन्नर शहरातले कुठले प्रश्न सोडवणार आहे तुम्ही?
येणाऱ्या कालावधीमध्ये जे विजन आहे ते आम्ही या ठिकाणी आपणासमोर मांडू.
त्यांनी सांगितलं ना.
तदनंतर ते उद्या एबी फॉर्म मिळा मिळाल्यानंतर आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलावणार आहोत आणि ते स्वतः तुमच्या पुढं ते विषय मांडतील.
नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसवलं तर प्रश्न कसे मार्गी लागतील? तुमचं जुन्नरकरांना काय आव्हान?
शिवजन्मभूमीतले मतदारांनी मला मतदान करून निवडून द्यावे ही इच्छा आहे आणि मा- पुढची जबाबदारी माझी असेल सगळी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.